काल संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यातून त्यांची मानसिकता आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे की बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी या मनुवादी व्यवस्थेचं, या मनुवादी सरकारचे धोरणं काय आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन हेतुपुरस्पर वेळोवेळी अवमानित करण्याचं काम या आर एस एस प्रणित भाजप सरकारनं वेळोवेळी केलेलं आहे. यांना बाबासाहेब आव बाबासाहेब आंबेडकर परवडणारेही नाहीत आणि त्यांचे विचार यांना आत्मसात करणंही होणार नाही. कारण जेव्हा जेव्हा हे ज्वालामुखी हातात धरायचा प्रयत्न करतील तेव्हा तेव्हा त्यांची राख झाल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी ज्वालामुखी आहेत, कारण बाबासाहेबांचे विचार यांच्या मनुस्मृतींना बा बाबासाहेबांनी वेळीच जाळून यांची विचारधारा बाबासाहेबांनी तेव्हाच जाळून टाकलेली आहे. त्याच्यामुळं या भाजप सरकारनं आम्हाला असा कांगावा करू नये की बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही किती मानतो. जरी अमित शहानी त्यांच्या भाषणामध्ये जेव्हा त्यांची चूक लक्षात आली त्यानंतर त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची मानसिकता बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वेळोवेळी घेऊन स्वर्गवास त्यांना जर पाहायचा असेल, त्यांना स्वर्गवासामध्ये हे करायचं असेल तर आम्हाला स्वर्गवासाची गरज नाही. कारण या ज्या वर्णव्यवस्थेनं आम्हाला हजारो वर्षापासून ज्यांनी लांब ठेवलेलं आहे त्या वर्णव्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीला जाळून तेव्हाच पायदळी तुडवलेला आहे आणि ती वर्णव्यवस्था आणि ते स्वर्गवास आम्ही केव्हाच एकोणीसशे छप्पन नंतर लाथाडून टाकलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे ते संविधान मानणारे, ती लोकशाही मानणारे आम्ही लोक आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना वेळोवेळी ह्या भा ह्या भाजपने जे टार्गेट करण्याचा वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे ते आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही, हे हे या ठिकाणी मी स्पष्ट करतो. आणि जे काही या गृहमंत्र्यांनी, या तडीपार गृहमंत्र्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर शब्दात मी इथं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इथं त्याचा निषेध व्यक्त करतो.